आपल्याला आता पावसात ना जायचं आहे Mumbai स. नमस्कार मंडळी, मी शौर्य स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग सुरू होतोय पावसात ना. पाऊस पण सुरू आहे आणि गावाला आहे. तुम्ही शॉर्ट ब्लॉग बघितले असतील, शॉर्ट व्हिडिओ. मोठे ब्लॉग काय टाकले नाही, हेच मजा करतोय भाई साहब. बघा मामा नांगरतोय. यावर्षी पावसाला लवकर सुरुवात झालेली आहे. बघा आंबे आहेत अजून झाडावर आणि पाऊस सुरू झाला आहे. ते बघा आई शपथ, त्या डोंगरावर ढग आलेत. तर मंडळीनो आता आपल्याला निघायचं आहे आज संध्याकाळी बॅक टू सिटी. चल भावा सिटीत. हा बघा हा माकटी गाव. आत्ताच आलो, सकाळी आलो आहे माकटीला आणि परत संध्याकाळी लगेच निघायचं आपल्याला. ओके, तर मग आता वाजलेत बघा 4 वाजलेत आई शपथ. 1 तासात निघायचं आहे. चलो तो फिर. आणि वो देखो, वो कातकरी को देखो, खेकडा ढूंढ रहा है, खेकडा. हे चले आम्ही चाललो. मामा लागलाय कामाला. पाऊस पण बघा आई शपथ. मग अशी बेडका ओरडत होती, बेडका बोलत होती पाऊस येणार आहे, पाऊस येणार आहे, आणि पाऊस आला. तर भाई लोग आपण को हा बघा खेकडा दिसला आई शपथ. नाही खेकडा नाही, स्पायडर होता यार. वो स्पायडरमॅन था, स्पायडरमॅन. वो ऐसा होता है ना, ऐसा करता है. आई शपथ, मोबाईल विजल, मोबाईल विजल. तो फिर भाई वो स्पायडरमॅन था. आणि मी काय बोलत होतो, आपल्याला आता पावसात ना जायचं आहे Mumbai स. Mumbai स जायचं आहे पनवेलला, आणि त्याच्यानंतर जायचं आहे ट्रेननी पुढं. मानगावला पण स्टॉप आहे ट्रेनचा. पण मानगावला काय प्रॉब्लेम आहे, आज आहे संडे आणि संडेला सगळी सॅटर्डेला माणसं येतात आणि संडेला जातात संध्याकाळची. मग वाट लागते गर्दीत ना वाट.
म्हणून आपण चाललो पनवेलला. पनवेलला थोडी तरी गाडी खाली होईल, पनवेल बसही खाली होईल. त्यानंतर 9ची आहे काय गंगानगर, श्री गंगानगर. तो आपल्याला वो ट्रेन से जाने का है. तर मग जायचा पनवेलपर्यंत काय टेन्शन नाही, फक्त पनवेलच्या पुढं गर्दी भेटली नाही पाहिजे. गर्दी भेटली का वाट लागली. तर 4 तासाचा प्रवास आहे ट्रेनचा गर्दीतनं. तर मग चलो आता जाऊया घरी. आणि सार्थूची पण आता घरी जाऊन वाट लागणार आहे. सार्थू भिजलाय है ना. इकडं बघा, इकडं बघा, ये देखो क्या है. ये गंगा नदी है, गंगा नदी, पवित्र गंगा नदी. हे बघा फ्लो बघा पाण्याचा. आता काहीच नाही, मामा सांगतोय म्हणजे दरवर्षी होतोच असा. हा हे दोन बांध आहेत ना, दोन बांधाच्या वरनं जातो पाणी, एवढा येतो. हे कातल दिसत नाही खालचा, झाडांच्या नंतर काय दिसतच नाही. झाडांच्या नंतर डोंगर आहे, मला पण नाही दिसत. तो डोंगर पूर्ण ढाकलाय ढगाने. आणि आपल्याला आता ही गंगा नदी पार करून जायचे आहे पलीकडे. एकदम क्या है, साप आहे साप. कोणता आहे रे? इथं भेटला मामाला कुठंतरी. हा बघा, गेलेलो तिथं पोचलेलो, परत आलो साप बघायसाठी. हा बघ साप, हा बघ, हा बघ इथे ये. आणि ती बघ खेकड भेटली मामाला. बघा ही नदी पार करून आलोय. नदी म्हणजे काय आहे हा? नदी नाही, महानदी, महानदी. मामा तिकडं, मामाचं काम चालू आहे. मामा is busy right now. Okay, आणि आपल्याला निघायचं आहे राईट नाव. ओके, तर चलो. चला तर मंडळी नू 5 वाजता आम्ही निघालोय. तू सिटीत. हा बघा समोर Mumbai गोवा महामार्ग. हा पाऊस बघा काय आलाय. आम्ही जस्ट आता इंदापूर सोडलाय, म्हणजे गावामधून बाहेर पडलोय आणि पाऊस वायफर फुल चालू आहे. फॉगी फॉगी पाऊस पाऊस आहे शपथ. एवढा चालू होता तिकडे नव्हता पाऊस एवढा, आता जाम आलाय.
नाही, तिकडे नाही, इथं नसेलच.
इकडेच आहे कोलाड साईड भाई, फुल धमाका केला धमाका.
इंटरनॅशनल नॅशनलला इंटरनॅशनल हायवे.
सरकार कोण आहे? अरे, इकडची सरकार कोण आहे?
हा बघा, मोठा खड्डा आहे. हा चुकवला तरी तो भेटणार असा होतोय.
आम्ही जरासं थांबलो इथं आणि हा बघा हायवे. तिकडं तर काय खराब झाला शपथ. पाऊस पडिंग, जोरदार पडिंग. आम्ही बसिंग गाडीत आणि जाईन. ना वाकणच्या पुढं आलो आम्ही आणि फुल ट्रॅफिक आहे. झिंगाट झालाय झिंगाट.
एशिया, आशिया. एकदम भारी.
त्या दिवशी खड्डे नव्हते ना? काय भेटलं नाही, कॅश नाही भेटली.
या आपण थांबलोय बाहेर, ट्रॅफिक जाम आहे. न्यू विसावा फॅमिली रेस्टॉरंट. गाडीत ना उतरावे आणि आता एसीत होतो, आता बाहेर आलो तर गरम गरम वाटतं. आता जरा ब्रेक घ्यायचा आहे. आता पाऊस नाही आहे जरा, आता मध्ये पाऊस जाम होता. गाऱ्या सुटल्या, गाऱ्या सुटल्या. चलो ब्रेक लेते, चाय प्यालो आणि निघालो पुढं परत जायचं आहे. 5 वाजता निघालो आम्ही, 8 वाजले आता. गेला झटकन. होय, मॅटर झालं वाटतं. थांबलोय साई कृपा हॉटेल, फेमस लपेटा. इथला फेमस आहे लपेटा आणि गर्दी पण जाम आहे इथं, पार्किंगसाठीच भांडणं होते. तर बघूया काय आहे लपेटा. गाड्या बघा, गाड्या नुसत्या गाड्या. आम्ही गाडी तिकडं बाहेर लावले आणि हा लपेटा इथं आहे. चला बघूया काय आहे कसं आहे आणि दाखवूया तुम्हाला. तर मंडळीनो, आम्ही आलो डायरेक्ट Mumbai त. आता बेलापूरमध्ये पोचलोय. लपेट्याला बसलेलो आणि गर्दी जाम आहे. तर पार्किंगमध्ये जाम गर्दी होती आणि तिथं आतमध्ये पण जाम गर्दी होती, म्हणून लपेटा झाला लपेटा. आता आलोय बघा, Mumbai त आलोय बेलापूरमध्ये. तर जेवायचा आणि जाऊन झोपायचा जवळच. आता बघूया, भूक लागले आणि 10 वाजले, 9:45. 5 वाजता निघालेलो घरून. ट्रॅफिक पण जाम होती ना, त्यामुळं वाट लागली. चलो तो बाय बाय. आता आम्ही आहोत Mumbai ला आणि पाऊस बघा किती पडतोय, फुल पाऊस पडतोय सकाळपासून. आता जरा कमी झालाय, सकाळी जाम गरजत बिरजत होता. आता रात्री नाही गेलो, आता जायचं आहे सौराष्ट्र ट्रेनला, आपल्या दादरला जायचं आहे बसायला. तर मग चला जाऊया.
ही ब्लू वाली पहिल्यांदा बघतोय.
मंडळी, ही ट्रेन पकडून आम्ही गेलो वडाळ्याला आणि वडाळ्याला गेलो ती मोठी चूक केली मला वाटतं, कारण तिथं जाम पाऊस पडत होता आणि बाहेर स्टेशनच्या बाहेर पूर्ण पाणी भरलेलं, म्हणजे पाणी भरायला सुरुवात झालेली. आणि तुम्हाला माहितीच आहे Mumbai मध्ये काय वाट लागली आता, काय हालत झाले. ते टॅक्सीवाले कोण दादरला येण्यासाठी तयारच नव्हते. वडाळ्यावरून आम्हाला टॅक्सीने जायचा होता दादरला, कारण दादरवरून ट्रेन होती सौराष्ट्र. मग तिथं काय गेली दादरला कोण आलाच नाही आणि पाऊस पण जोरात पडत होता चालत जाण्यासाठी. म्हणून आम्ही काय केला, वडाळ्यावरनं गेलो बांद्र्याला. बांद्र्याला 11च्या गाडीला बसलो, ते आलो आता 1 वाजता बघा, 1 वाजता, हां 1 वाजता आलो बरोबर. माझ्याकडे आहेत ना आता काहीतरी व्हिडिओ आहेत, ते बघा तुम्ही. ते बांद्रा रेल्वे स्टेशनचा ब्रिज आहे ना लोकलचा, ते तिथंच सगळी माणसं उभी होती, काय काय ज्यांच्याकडे छत्री नव्हती ती, आणि खाली ब्रिजच्या खाली सगळ्या छत्र्या छत्र्या दिसत होत्या, तर बघा तुम्ही. तर मंडळी आम्ही आलोय बांद्र्याला, बांद्रा टर्मिनसला. दादरवरून पकडणार होतो सौराष्ट्र एक्सप्रेस, पण आता आलोय सूर्य रे स्वराज्य सुपरफास्ट एक्सप्रेस आणि हमसफरचे कोच आहे तिथं. पावसाने भाई धुमाका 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 धमाका धुमाका सगळा गेलाय. दादर भरला, परत वडाला भरला, आम्ही वडाला गेलेलो बाहेर, पण आलो परत. पण टॅक्सीवाला दादरला जायला तयारच नव्हता, म्हणून 11चा टाइम आहे आणि आताशे वाजले 10. काय ऑप्शनच नव्हता दुसरा. तर मंडळी ट्रेन पण फास्ट होते आणि लवकर गेल्यामुळे आम्हाला जागा मिळालेली. तर मग आता या व्हिडिओमध्ये एवढं ॲडव्हेंचर बघितलं, त्यासाठी एक लाईक तर करून द्या, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी सबस्क्राईब करा, शेअर करा इतरांना पण, आणि एक लाईक करून द्या. आणि जर तुमचा पण असाच एक जर एक्सपिरियन्स असेल तर तो पण कमेंटमध्ये सांगा, तुमचा पण एक्सपिरियन्स मला बघू द्या, वाचू द्या. चला तर मग बाय बाय, टाटा. व्हिडिओला सबस्क्राईब कर, नाही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.